जय भीम, जय भीम दादा, स्वागत आहे लाईव्हवर. गणेश दादा, झालं का जेवण? बोला. लाईक केलं आहे, धन्यवाद दादा. लाईक आलं नाही तुमचं गणेश दादा? आलं आलं, लाईक आलं. जेवण झालं का गणेश दादा? स्वागत आहे लाईव्हला. कमेंट करा गणेश दादा, स्वागत आहे लाईव्हला. जय भीम अनिल भाऊ, जय भीम संविधान दादा, स्वागत आहे लाईव्हला. झालं का जेवण? कशा आहात? लाईक डन हो म्हणतात. ओके ओके दादा.
पल्लवी ताई, स्वागत आहे लाईव्हवर. नमस्कार ताई.
नमस्कार दादा, नमस्कार दादा.
आवाज येतोय का?
हो, येतोय दादा.
आवाज येतोय का ताई?
हो, आवाज येतोय दादा, आवाज येतोय.
मला जॉईन करा लगेच करतो मी.
हं.
ओके, तुमचा पण आवाज येतोय. चंद्रकांत दादाला लिंक पाठवली होती.
हो.
अं, पण त्यांनी जॉईन केलं
हं. चंद्रकांत दादा आहेत ना तिकडे, त्यांना नाही जॉईन केलं?
नाही केलं त्यांना मी अं, पाठवली ती लिंक, मग तुम्हाला पाठवली.
अच्छा. नाही, ते तिथे ताईंशी बोलतायत, उषा ताईंशी बोलतायत.
उशीर झाला ना कदाचित ते. नाही, उशीर पण झाला कदाचित ते जॉईन करतील का नाही वाटत नाही.
अच्छा. हं, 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 हं.
थोडं घेऊया आपण अर्धा तास, मग तुमची लाईव्ह चालू करा.
गण ओके. ओके. गणेश दादा नमस्कार. नमस्कार, आपल्या लाईव्ह वरती स्वागत आहे गणेश दादा. आणि डिझायर लवर जय भीम अनिल भाऊ.
गणेश दादा कुठे? हं. मला जॉईन करा लगेच रिटर्न मी करतो.
अ,
ओके दादा.
हं. त्यांची ला त्यांची पिन करा आयडी मग.
अजून ताई दादा यायचे बाकी आहे. पिन केली आयडी त्यांची.
हं. केली ना? हां, हां.
ताई दादा आले की थोडा वेळ थांबा.
हं. डिझायर दादा कुठून बोलत आहात आपण? गणेश दादा नमस्कार. बोला गणेश दादा. कसे आहात तुम्ही? अ, डिझायर लवर आपलं नाव सांगू शकता का? Because of तुमचं चॅनलचं नाव आहे ते.
संविधान.
काय त्यांचं नाव आहे?
संविधान नाव आहे त्यांचं, संविधान. संविधान.
संविधान नाव आहे का त्यांचं? ओके.
संविधान दादा.
संविधान दादा बोला. बोला दादा. नमस्कार दादा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय संविधान, जय भीम. बोला, कमेंट करा. हं. बोला सर्वांनी कमेंट करा प्लीज. अनिल दादा आणि पल्लवी यांच्या जॉईन लाईव्ह वरती स्वागत आहे आपलं. सीसीवर असाल तर या खाली सर्वांनी. आपल्यासाठी चेअर ठेवलेल्या आहेत. इनव्हिजिबल चेअर आहेत, त्या बसून घ्याव्या. आपलं आमच्या लाईव्ह वरती स्वागत आहे.
गणेश दादा, स्वागत आहे परत एकदा लाईव्हवर.
हा पल्लवीताई जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. श्रावण महिन्याच्या हार्दिक शुभेच्छा माझ्या परिवाराच्या वतीने. नमस् धन्यवाद दादा. आणि आजचा श्रावणी पहिला सोमवार, तुम्हालाही शुभ असो. हर हर महादेव. हम्म. पल्लवीताई जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. श्रावण महिन्याच्या हार्दिक शुभेच्छा माझ्या परिवाराच्या वतीने. Thank you दादा. आणि संविधान दादा, तुम्ही कुठून आहे? मी दादा अ, मुंबईवरून आहे. चंद्रकांत दादा, धुंदमती रात्रे नाच रे नाच रे झाला. आज चंद्रकांत दादाचा आवाज हे करा, पाच किलो गुळ खाल्लाय. अनिल दादा, आज चंद्रकांत दादाने पाच किलो गुळ खाल्लाय.
हो का?
हो.
अच्छा.
राज राजू कुमार आला, राजकुमार.
पण काय उपयोग, चंद्रकांत दादांना लिंक पाठवली, चंद्रकांत दादा जॉईन झालेच नाहीत.
हम्म. अ, चंद्रकांत दादा, गणेश दादा, जय भीम, जय संविधान. आणि संविधान दादा बोलत आम्ही आम्ही यवतमाळ वरून आहोत. अच्छा, तुम्ही यवतमाळ वरून आहात का? ऍक्च्युली मी साताऱ्याची आणि राहायला मुंबईला. चंद्रकांत दादा, का हसताय हो? पाच किलो गुळ खाल्ल्याबद्दल?
हम्म, हम्म.
पुरला का पाच किलो तरी? <laughs> हा चंद्रकांत दादा, पाच किलो गुळ पुरला का? हा एक ढेप आणलेली का पूर्ण पाच किलोची? मुंगळे लागले नाहीत मुंगळे? हा चंद्रकांत दादा, आजूबाजूला मुंगळे आलेले का तुमच्या आज? नाही हो बोलतायत. येतील येतील मुंगळे येतील आता बघा. आणि संविधान दादा बोलतात, सातारा कंदी पेढा माझा फेवरेट आहे. हो का दादा? खूप खूप मोठे स्टोर्स आहेत साताऱ्यामध्ये कंदी पेढ्याचे आणि खरंच छान असतो कंदी पेढा. आणि सातारा बघण्यासारखा सुद्धा आहे दादा. भरपूर असे किल्ले साताऱ्यामध्येच आहेत. नंतर कास पठार आहे पाहण्यासारखं. महाबळेश्वर पाहण्यासारखं आहे. तर खूप छान आहे. जर गेलात सातारा तर फिरा हे सगळे. अजिंक्यतारा आणि नंतर अ, संगम माहुली आहे, जिथे संगम होतो तीन नद्यांचा, ते आहे. कास पठार आहे, कोयना धरण आहे. जर गेलात तर एवढं सगळं फिरून या.
मच्छिंद्र दादा स्वागत आहे लाईव्ह वर. नमस्कार मच्छिंद्र दादा.
हम्म. मच्छिंद्र दादा, आपलं स्वागत आहे.
जेवण झालं का? कशा आहात? तीन आयडीला सपोर्ट करा मच्छिंद्र.
संविधान दादा म्हणतायत हो हो. हम्म.
नमस्कार. हो.
जाईन जाईन, ओके ओके, जाईल.
नमस्कार नमस्कार दादा. जेवण झालं का मच्छिंद्र दादा? बरं बरं, ओके. जस्ट एक गाणं म्हणा म्हणतात.
कोणाला बोलतायत पण? कोणाला गाणं बोला बोलतायत? तुमचा आवाज आणि मला बोलायला सांगताय का दादांना बोलायला सांगताय?
नमस्कार हो अनिल दादा. नमस्कार ताई बोलतायत मच्छिंद्र दादा. नमस्कार दादा, नमस्कार. आपलं लाईव्ह वरती स्वागत आहे. अ, गाण्यांच्या भेंड्या असतात आमच्या लाईव्ह वरती, तर तुम्ही गाणी सुचवायची. आमच्या अनिल दादा, चंद्रकांत दादा गाणी बोलणार आहेत. पल्लवीताई एक गाणं म्हणा पल्लवीताई. अच्छा, कोणतं गाणं म्हणू? आज भावाचा अ, उपवास आहे. <clears throat> आता ते गाणं आठवत नाही हो मला. सांग ना देवी माझ्या भावाला, भावाला सुखी आहे मी माझ्या गावाला. सांग ना देवी माझ्या भावाला, ग भावाला सुखी आहे मी माझ्या गावाला. बस का चंद्रकांत दादा, सर्व दादांसाठी हे गाणं होतं. आज भावाचा उपवास आहे, तर या बहिणीकडून अ, छोटीशी गाण्याची भेट.
धन्यवाद ताई, धन्यवाद.
उषाताई आलेल्या आहेत. उषाताई आलेल्या आहेत.
भेट दिल्याबद्दल.
नमस्कार उषाताई.
उषाताई नमस्कार, स्वागत आहे लाईव्हवर.
हम्म. चंद्रकांत दादा, भावाचं गाणं ऐकलं का?
लाईक डन.
चंद्रकांत दादा, ऐकलं का गाणं भावाचं? ग- बोला अनिल दादा, गाणं बोला आता. आता गाणे सुचवणार आहेत. घसा साफ करून ठेवा. चंद्रकांत दादाने पाच किलो गुळ खाल्ला, बापरे. मस्त मस्त आवाज आहे. कसला आवाज दादा? संविधान दादा, आवाज बसलेला आहे आमचा. बापरे, दुभंगली धरणी माता, फाटले आकाशा, कधी संपणार नारी तुझा वनवास.
छान आवाज ताई.
कशामधलं गाणं आहे दुभंगली?
माहेरची साडी.
दादा हे कशा माहेरची साडी. ओ दादा, ते खूप रडवं गाणं आहे. नको नको, मला रडायला येईल.
मी म्हणतो, मी म्हणतो.
तुम्ही बोला, तुम्ही बोला, आपल्याला नाही येणार बाबा.
हो, ऐकलो. चंद्रकांत दादा म्हणतात हो ऐकलो.
बोला.
नाईट ड्युटी करत आहे दादा, कंपनीमध्ये आहे. ओके चंद्र मच्छिंद्र दादा.
हम्म.
म्हणतो गाणं.
बोला.
दुभंगली धरणी माता, फाटले आकाश ग, दुभंगली धरणी माता, फाटले आकाश ग, कधी संपणार नारी तुझा वनवास ग, कधी संपणार नारी तुझा वनवास ग. पुढे पण येतं, पण आता कमेंट वाचूया.
हम्म. चंद्रकांत दादा, काय करणार, नारीचा वनवास संपत नाही ना. सकाळी उठलं की जे कामाला जुंपलेले असतात ते झोपेपर्यंत आहे की नाही दादा?
उषाताई बोला, उषाताई.
बरोबर ना?
उषाताई लपाछपी खेळू नका.
उषाताई बरोबर ना? सक <laughs> उषाताई.
उषाताई आता जास्त लपाछपी खेळतात बरं आता.
<laughs> क्या बात! क्या बात! दादा म्हणतायत. चंद्रकांत दादा बोलतात मला जॉईन करा. मला मी रिव्हर्स रिमूव्ह करा दादा. दादांना करा, दादांची गाणी होऊ द्या. आहे दादा, दादांना आज बरोबर कर.
चंद्रकांत दादा तुम्हाला चंद्रकांत दादा तुम्हाला लिंक पाठवली, तुम्हाला फोन केला, मग तुम्ही का नाही जॉईन केलं सांगा. संविधान दादा म्हणतात जबरदस्त. बरं दादा जॉईन करा थोडा वेळ.
हां. जॉईन करा. माझे मला रिमूव्ह करा, मी येते लाईव्हला.
ओके.
वन्स मोर, वन्स मोर आला.
वा दादा. <laughs> स्वराताई पण आलेले आहेत, धन्यवाद. उषाताई बोला.
हम्म.
उषाताई, आठ नंबर लाईक डन.
आज पूनम पूनमताई पण येतील. रा सकाळी बोलत होत्या पूनमताई, ताई मला रात्री येताना आलं, नेट संपलेला. बर बर, दोन गाणी म्हणा या पण तरी दोन गाणी म्हणा. मग आम्ही म्हणतो.
चंद्रकांत दादा तुम्हाला लिंक लिंक पाठवलेली आहे. आता मी बॅक घेतो तर लाईव्ह बंद होईल. तुम्ही ती लिंक जॉईन करा.
हम्म.
ताई तुम्ही बाहेर गेले तरी चालेल लाईव्ह मधून थोडा वेळ.
कसं जाऊ पण इथे? इथे बाहेर कसं जाऊ?
थांबा, मी रिमूव्ह करतो. मी रिमूव्ह करतो.
तुमच्याकडे रिमूव्ह करा. हम्म.
चंद्रकांत दादा लगेच जॉईन करा.
नंदकिशोर दादा आले.
हा हॅलो अनिल दादा, पल्लवी ताई. माझी इच्छा होती हो, माझी इच्छा होती की हॅलो. माझी इच्छा होती की माहेरची साडीमधलं अं, झुपंगडी जरी माता गाणं मी म्हणावं. माझी इच्छा पूर्ण तुम्ही केली त्याबद्दल धन्यवाद बरं का पल्लवी ताई, तुमचा पहिल्यांदा आणि नंतर अनिल दादाचा.